माझं नाव प्रांजली पत्रे आहे. तर मी केळींबद्दल माहिती सांगणार आहे. ही लाल केळी आहे. तर ह्यात ना आपल्या नॉर्मल केळीपेक्षा चवीला थोडी कमी गोड असती. अं, ही डायबेटिक पेशंटला जास्त चालते. ह्यात पोषक तत्व, आयर्न झालं, कॅल्शियम कंटेंट हे जास्त आहे आणि ह्यातनं जरा फेंट रेडमध्येच येते. ही निळी केळी आहेत. ही ब्लू जावा व्हेरायटी आहे. इस्रायलवरनं आपल्याकडे इम्पोर्ट केलेली आहे. त्याचा फ्लेवरमध्ये वेगळा येतो. हे फ्लेवरला व्हॅनिला फ्लेवरचे असतात. आतनं पण हे फेंट ब्लूमध्ये येतात आणि ती आपली रेग्युलर एलक्की व्हेरायटी आहे. साऊथकडे जास्त घेतली जाते.
तर याचा फायदा कोणता आहे?
ते म्हणजे अ, चवीला कमी गोड आहे ना, तर डायबेटिक पेशंटला जास्त चालते.
याचं मार्केटमध्ये कसं आहे?
आणि मार्केट का साऊथमध्ये जास्त मार्केट आहे याचं. आपल्याकडे आता शेतकरी घ्यायला लागलेत बरेचसे, तर आता आपल्याकडून मार्केट डेव्हलप होईल.
याचं रोप कुठं मिळू शकतं?
के व्ही के स्टॉलला भेटून जाईल पुढे.
धन्यवाद मॅडम.
Thank you.